नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कृषी केंद्र अमरावती यामध्ये भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे ट्रॅक्टर ड्रायव्हर आणि नंतरची पोस्ट आहे सपोर्टिंग स्टाफ. ह्या दोन पदासाठी हे भरती निघालेली आहे आणि फक्त याच्या दोनच जागा, ठीक आहे. तर या दोनच जागेसाठी भरती होणार आहे. तर बघा, पहिली पोस्ट आहे ड्रायव्हरची. पगार मिळणार आहे तुम्हाला 20,000 रुपयेपर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे 10वी पास. लक्षात ठेवायचं, 10वी पास असणे गरजेचं आहे आणि तुमच्याकडे लायसन पण मागितलेलं आहे, ठीक आहे. The candidate valid and appropriate driving licence. Tractor ड्रायव्हरची आहे तर त्यानुसार तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन लागेल. जर तुमच्याकडे ITI वगैरे जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिल्या जाईल, एक्सपिरियन्स असेल तर प्राधान्य दिल्या जाईल. नंतरची पोस्ट आहे सपोर्टिंग स्टाफ. यासाठी पण पगार तुम्हाला 20,000 रुपये महिन्यापर्यंत दिल्या जाणार आहे. एकच जागा आहे आणि याची पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास. 10वी पास ITI झाला असेल तरी तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. लक्षात ठेवा, ह्या दोन पदासाठी ही भरती होणार आहे. तर बघा, यासाठी वयोमर्यादा आहे ड्रायव्हरसाठी 30 वर्षापर्यंत, 18 ते 30 वर्षापर्यंत ड्रायव्हरसाठी आणि 18 ते 25 वर्षापर्यंत सपोर्टिंग स्टाफसाठी. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक राहणार आहे. तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ही एक्झाम शुल्क आहे 500 रुपये. लक्षात ठेवायचं, 500 रुपये फी तुम्हाला भरावी लागेल आणि ही फी तुम्हाला DD स्वरूपात भरायची आहे, ठीक आहे. साधना कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूर, तर या नावाने तुम्हाला DD काढावा लागेल 500 रुपयाचा. तर यामध्ये जे SC ST महिला उमेदवार आहेत त्यांना एक्झाम शुल्क माफ राहणार आहे. फक्त इतर उमेदवारांना ही फी भरावी लागेल. SC ST आणि महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं application for the post of आणि समोर पदाचं नाव. अर्ज तुम्हाला रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आहे. तर बघा मित्रांनो, असा लिफाफा राहणार आहे तुमचा, ठीक आहे. Application for the post of, समोर पदाचं नाव राहणार आहे. तर हा पत्ता दिला, या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे आणि या ठिकाणी तुमचा पत्ता राहणार आहे. याची अंतिम तारीख असणार आहे 24 ऑगस्ट. 24 ऑगस्टपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. अर्ज तुम्हाला रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आहे आणि हा अर्ज दिलेला हा अर्ज व्यवस्थित भरायचा, याला सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट लावायचे आणि दिलेल्या पत्त्यावर रजिस्टर पोस्टाने पाठवायचा आहे. 24 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. हे संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.